कोकण सुदाम पवार उसवणा या भाविकांना एकशे एक रुपये देणगी आले. मंडळ आभारी आहे, धन्यवाद. लोकांना देणगी आले, वारकरी मंडळ आभारी आहे, धन्यवाद.
नमस्कार, मी तेजस देशमुख, रोखठोक खालापूरमध्ये आपलं स्वागत. आज आषाढी एकादशी. महाराष्ट्राचा आराध्य दैवत पंढरीचा विठुराया आणि त्यांच्या भेटीसाठी आसुसलेल्या वारकऱ्यांचा हा दिवस. पंढरपूरमध्ये जसा भक्तीचा सागर लोटतो तसा अनुभव आज आपल्याला पाहायला मिळतोय आपल्या khalapur तालुक्यातील sajgaon येथील धाकटी पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रति pandharpur येथे. प्रत्येक वयोगटातील भाविक भगव्या पताका घेऊन विठ्ठल नामाचा गजर करत टाळ मृदुंगाच्या गजरात तल्लीन होऊन विठ्ठलाच्या भेटीसाठी आतुर झाले आहेत. ज्ञानोबा माऊली तुकाराम पुंडलिक वरदेव हरिविठ्ठलच्या गजराने आसमंत दुमदुमून गेला आहे. येथे येणारा प्रत्येक जण जणू विठ्ठलाच्या भेटीसाठी पावन होत आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात विराजमान असलेला हा विठुराया अगदी पंढरपूरच्या विठ्ठलासारखाच साक्षात येथे उभा आहे. या विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी भाविक पहाटेपासूनच रांगेत उभे आहेत. पावसाची पर्वा न करता पाय दुखत असले तरी चेहऱ्यावर थकवा नसून केवळ भक्तीचा आनंद दिसत आहे. या ठिकाणी फक्त विठ्ठलाचे दर्शनच नाही तर वारकरी परंपरेचे अप्रतिम दर्शन घडते. तर पाहिलात ना खालापूरच्या sajgaon येथील या धाकटी पंढरीमध्ये कसा भक्तीचा सोहळा सुरू आहे. खरंच महाराष्ट्राची ही वारकरी परंपरा, ही भक्तीची ताकद आणि श्रद्धेचा हा डोंगर पाहिल्यावर मन अगदी भरून येते. आषाढी एकादशीच्या निमित्ताने सर्व भाविकांना, वारकऱ्यांना रोखठोक खालापूरच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. पाहत राहा रोखठोक khalapur. धन्यवाद.